खानदेशवासियांसाठी पंक्तीत कुठली भाजी बनवायची तर ती आहे एक वांगं आणि दुसरं गंगाफळ, यापैकी कुठली तरी एक भाजी हमखास असते. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, गंगाफळाचा असा वरचा भाग पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि नंतर त्याचे बारीक पीसेसमध्ये कट करायचं आहे. तुमच्याकडे गंगाफळाला काय म्हणतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता इथे बारीक पीसेसमध्ये सालीसकट कट करून घेतलेला आहे. साल आपल्याला तशीच राहू द्यायची आहे. यामध्ये मी आता पाणी घालून घेतलेलं आहे. लसणाचा एक गड्डा घेतलेला आहे, म्हणजे भरपूर लसूण घ्यायचा आहे. एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे. लसूण आणि आलं एकत्र कांडून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची वेगळी कांडून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपण चार चमचे घालून घेतलेलं आहे. कढईचं तळ पसरट असल्यामुळे आपल्याला तेल जास्त दिसत आहे. एक चमचा मी जिरं घालून घेतलं आहे. थोडं हिंग घालून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचे दहा बारा पानं घालून घ्यायचे आहे. नंतर लगेच आपण जे आलं आणि लसूण कांडून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतून झाल्यावर त्यामध्ये आपण जी हिरवी मिरची कांडून घेतलेली आहे, मी मिक्सरलाच लावून बारीक करून घेतलेली आहे, ती मिरची आपण या मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत. बघा, फार बारीक केलेली नाही, थोडी जाडसर ठेवलेली आहे. आणि आता मिरची छान परतून घ्यायची आहे. मिरची परतलायला आपल्याला साधारण एक दोन मिनटं इतका वेळ लागणार आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आता मसाला परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण थोडं पाव चमचा इतकी हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला. परत मसाला आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला की लगेच आपल्याला यामध्ये जे आपण गंगाफळाच्या फोडी कापून घेतलेल्या आहेत ते ह्या मसाल्यामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत. पटापट सोडायचं आहे, नाहीतर मसाला आपला करपतो. आता बघा, थोड्या फोडी घालून घ्यायच्या आणि मग मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपला जो मसाला खाली तळाला लागतो तो पण मग इझिली निघून येतो. आलं लसूणमुळे आपला मसाला थोडा तळाला लागतो. बघा, आता मी पूर्ण मसाला तळाला जो चिकटलेला आहे तो पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आता मसाला छान मोकळा झालेला आहे. कढईला जो चिकटलेला होता तो निघून आलेला आहे. आता बाकीच्या ज्या फोळी आहेत त्या पण आपण घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक किलो गंगाफळसाठी एक चमचा आणि वरून थोडं असं मीठ मी घालून घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता परत आपण मिठासोबत सगळ्या गंगाफळाच्या फोडी मिक्स करून घेऊ. मिठामुळे गंगाफळाला पटकन पाणी सुटेल आणि आपल्याला गंगाफळ शिजण्यात मदत होईल.
गंगाफळाला मुळाचंच पाणी सुटत असतं, त्यामुळे पाणी चुकूनही घालायचं नाही. आता आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत. एक पाच मिनटासाठी झाकण ठेवू आणि झाकण काढून परत आपण एकदा बघा असं मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी पटकन शिजते. बघा बऱ्यापैकी आपली भाजी शिजलेली आहे. एक अजून पाच मिनटं आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे त्यात जे पाणी आहे ते पाणीसुद्धा कमी होईल. बघा मी अजून झाकण ठेवून देणार आहे आणि परत पाच मिनटं भाजीला शिजवून घेणार आहे. पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया भाजी. बघा क्वांटिटीसुद्धा आपल्याला आता कमी दिसायला लागलेली आहे आणि भाजीतलं पाणीसुद्धा संपलेलं आहे. ज्यांना फोडी आवडत असतील त्यांनी जास्त चमचा हलवू नये. आम्हाला फोडी न आवडता घोटलेली गंगाफळाची भाजी आवडते, म्हणून मग मी आता इथे गंगाफळ छान असं घोटून घेणार आहे. घोटलेल्या गंगाफळाची भाजीची चव काही न्यारीच असते. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. वरून छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.